नमस्कार प्रेक्षकांनो, 31 तारखेच्या मालिकेच्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. नैना जी आहे ना, तिचे कांड काही संपत नसते आणि नैनाने ठरवलेले असते की आता शांत राहायचं नाही आहे, घरामध्ये पुन्हा मला जायचं असेल तर काहीतरी टोकाचे पाऊल उचलावंच लागेल असं समजून तिने जीव देण्याचा प्रयत्न केलेला असतो. नैना ही जीव द्यायला गेलेली असते आणि जीव द्यायला गेलेल्या नैनाचा जीव वाचवायचा असतो तो म्हणजे कला आणि अद्वैतने. जेव्हा त्या दोघांना कळतं की नैना असं काहीतरी करण्यासाठी घराच्या बाहेर गेलेली आहे, तेव्हा कला आणि अद्वैत नैनाचा जीव वाचवण्यासाठी बाहेर पडतात आणि नैनाला घरी घेऊन येतात. घरी आल्यानंतर नैनाला कला ही ओढतच घराकडे आणते आणि सगळ्यांच्या समोर उभी करते आणि म्हणते की प्रेग्नन्सीचं नाटक करून आधी घरच्यांना फसवायचं आणि मग जीव द्यायला जायचं. नैनाताई घरच्यांची माफी माग, नैनाताई घरच्यांची माफी माग, कला असं ठणकावून सांगते. नंतर नैनाने अद्वैतच्या पायांवरती हात ठेवून त्याची माफी मागितलेली असते, परंतु अद्वैत तिला म्हणतो, थांब नैना, तू माझ्या इतकीच कलाची देखील गुन्हेगार आहे, तर तू सर्वप्रथम कलाची माफी माग. आणि नैना ही खूपच रागामध्ये असते व ती कलाला म्हणते की I am sorry कला. तर अशा पद्धतीने हा 31 जानेवारीचा एपिसोड होणार आहे. तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करून ठेवा. तर नेक्स्ट एपिसोडमध्ये आपल्याला छान छान भाग.